नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहोत बॉलिवूडच्या जादुई दुनियेत एन डी स्टुडिओ कर्जतला. आजचा आपला व्लॉग खास आहे कारण आपण पाहणार आहोत जोधा अकबरचा भव्य सेट, शीश महलाची अप्रतिम कारागिरी, शनिवारवाड्याची अप्रतिम कारागिरी. तर चला सुरुवात करूया या सिनेमॅटिक प्रवासाला. N D studio Karjat railway स्टेशनपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. साठ किलोमीटर ठाण्यापासून दूर आहे. इथे कसं पोहोचायचं ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, प्लीज ती चेक करा. आणि आता हे पहा, आपण आलो आहोत एन डी स्टुडिओला. डावीकडे गेलं की पार्किंग आहे आणि समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनावर विराजमान असलेली मूर्ती आणि छत्री तुम्हाला दिसेल. नंतर या मूर्तीच्याच डाव्या बाजूला समोरच तुम्हाला असे विशालकाय हत्ती दिसतील. खूप सुंदर दिसतात हे हत्ती. आणि आहो चालले आहेत तिकीट काउंटरवर तिकीट घेण्यासाठी. इथे आपल्याला काय काय पाहायचं आहे ही लिस्ट सुद्धा त्यांनी दिलेली आहे. शिवाय इथे प्रत्येक स्पॉटवर जाण्यासाठी इको फ्रेंडली व्हेकल्स आहेत आणि प्रत्येक स्पॉटवर एक गाईड आहे. ही बघा, ही ती लिस्ट आहे. या सगळ्यासाठी आपल्याला सहाशे रुपये तिकीट आहे. सहाशे रुपये पर पर्सन तिकीट इथे आहे. ही आहे ती व्हेकल जिच्यामध्ये बसून आपण सगळे स्पॉट पाहणार आहोत. आता आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे खऱ्या अर्थाने. इथे येणाऱ्या कलाकारांसाठी राहण्यासाठी छोटे छोटे कॉटेजेस आहेत. इथे जे हॉलिवूड बॉलिवूडचे कलाकार आपले काम करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी हे छोटे छोटे कॉटेजेस इथे आहेत. आणि आता आपण पाहणार आहोत आपला पहिला स्पॉट टाइम स्क्वेअरचा. इथे आपल्याला माहिती दिली जाते की इथे कुठल्या कुठल्या सिनेमांचं शूटिंग झालेलं आहे, जसं की क्रिश, प्रेम रतन धन पायो, मणिकर्णिका आणि असे बरेचसे सिनेमे इथे शूट झालेले आहेत. वरुण धवनचा चित्रपट देखील इथे शूट झालेला आहे. तुम्ही हे सगळं इथे पाहू शकता. इथे प्रत्येक ठिकाणी एक गाईड आहे, तो तुम्हाला सगळं एक्सप्लेन करेल. इथून आता पुढे जाऊया. इथून पुढे गेलं की समोरच येत आहे Agra fort. Jodha Akbar serial, Jhansi ki Rani serial, Manikarnika, Heropanti, Shivaji महाराजांची राजमाता जिजाऊ, वीर शिवाजी, फरजंद, तसेच प्रेम रतन धन पायोमध्ये जे सॉन्ग आहे आज उनसे मिलना है ते सुद्धा इथेच शूट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर परिसर आहे हा. इथे आम्ही खाली उतरलो आणि हा परिसर निहाळला. हिरोपंती टूचं कव्वाली सॉन्ग इथे शूट झालेलं आहे.
इथे उभी असलेली गाईड तुम्हाला सगळी माहिती देईल. हा बघा, पूर्ण परिसर असा दिसतो. जोधा अकबर चित्रपटासाठी खास तयार केलेल्या सेटवर भव्य राजवाडा, विशाल दालनं, उंच भिंती, सगळं इतकं खऱ्यासारखं वाटतं ना की जणू आपण मुघल काळात परत गेलोय. प्रत्येक स्तंभ, दरवाजा, खिडकी यावर इतकी बारीक सारीक कामं केली गेली आहे की प्रेक्षकांना पडद्यावर तो एकदम खराखुरा राजवाडा वाटला. शूटिंगच्या वेळी इथे हजारो कलाकार, हत्ती, घोड्यांचे तांडे आणि राजशाही वेशभूषा यामुळे हा सेट एक ऐतिहासिक अनुभव बनला. मी सुद्धा या राजवाड्याची शान अनुभवली. तुम्ही सुद्धा या राजवाड्याची शान अनुभवा. सुंदर कलाकुसर इथे झालेली आहे. इथून पुढे गेलं की असा एक महल आपल्याला पाहण्यासाठी मिळतो. त्यानंतर समोरच आहे शीश महल. अत्यंत आकर्षक असा शीश महल डोळ्यांचं पारणं फेडून जातो. पुढे पहा, खूप सुंदर असा शीश महल मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळं काम आरशांचं झालेलं आहे. सगळीकडे हजारो शेकडो आरसे लावले गेले आहेत. आणि आता आपण आलो आहोत सर्वात मनमोहक भागात. इथल्या भिंतीवर आणि छतावर बसवलेले असंख्य आरसे दिव्यांच्या प्रकाशात एकदम जादुई दिसतात. हा सेट पाहताना असं वाटतं की आपण एखाद्या परिकथेतील राजवाड्यात प्रवेश केलाय की काय. खरंच असाच अनुभव येतो बरं का. शीश महालाची रचना इतकी सुंदर आहे की अनेक सिनेमे आणि मालिकांमध्ये हा सेट पुन्हा पुन्हा वापरला गेलेला आहे. इथे फोटो काढणं ही सुद्धा एक अविस्मरणीय अनुभूतीच आहे बरं का, कारण आरशांच्या झगमगाटात प्रत्येक क्षण चमकदार बनून जातो. इथून पुढचा थांबा आहे शनिवार वाड्याचा. एन डी स्टुडिओमध्ये याची हुबेहूब प्रतिकृती उभी केली गेली आहे. पुण्याचा वैभवशाली इतिहासाचं प्रतीक शनिवार वाडा इथे दिमाखात उभा केलेला आहे. इथला गाईड आपल्याला सगळी माहिती इथे देईल.
आणि इथे सुद्धा टीव्हीवरती दाखवलं जाईल की इथे कुठल्या कुठल्या फिल्मचं, मालिकांचं शूटिंग झालेलं आहे. उंच दरवाजे, विशाल दालन, मस्तानी महालाच्या आठवणी हे सगळं इथे पुन्हा जिवंत केलं गेलं. बाजीराव मस्तानी सारख्या चित्रपटांसाठी हा खास उभारण्यात आलेला आहे. इतिहासप्रेमी लोकांसाठी हा भाग खूपच आकर्षक आहे, कारण पडद्यावर पाहिलेलं वैभव इथे प्रत्यक्ष अनुभवायला मिळतं. या सेटमध्ये प्राजक्ता माळीची अशी ही मदन मंजरी लावणी इकडेच शूट झालेली आहे. लेटेस्ट साऊथची मूव्ही चंद्रमुखी टू ची शूटिंग झालेली आहे. इकडे प्री वेडिंग शूट सुद्धा केली जातात. अल्बम सॉन्गचं शूटिंग सुद्धा केलं जातं. नेहा कक्करचा एक अल्बम सॉन्ग शूट झालेलं आहे. अमृता फडणवीस यांचा सुद्धा एक सॉन्ग इथे शूट झालेलं आहे. The battle of Bhima कोरेगावमधील लावणीचं शूट देखील इथे झालेलं आहे. आता इथून पुढचा स्पॉट पाहण्यासाठी आम्ही पुन्हा पुढे निघालो. हे बघा, हे बाहेरून शनिवारवाड्याचं दृश्य असं दिसतं. आणि आता पुढचा स्पॉट पाहण्यासाठी आम्ही इको फ्रेंडली व्हेकलमधून पुढे निघालो आहोत. इथे उभ्या असलेल्या गाईडने खूपच सुंदर माहिती दिली. इथे एकदम हुबेहूब गुहेची निर्मिती केली गेलेली होती. हुबेहूब अगदी गुहाच दिसत होती. इथे असलेला अंधार, इथे असलेल्या लोंबणाऱ्या पारंब्या यामुळे सगळी गुहेची अनुभूती येत होती आणि बाहेरून हा परिसर असा दिसत होता. त्यानंतर हा परिसर आहे गावाचा. इथे छोटी छोटी घरं, तळं, विहीर, मंदिर असा हा सेट इथे बनवून घेतलेला होता. हा गावाचा सेट आहे. आणि आता आलो आहोत एका अविस्मरणीय शो पाहण्यासाठी, तो म्हणजे महाराष्ट्राच्या नावानं चांग भलं. हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारा होता. सुरुवातीला गणेश वंदना झाली,
ये देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया तुझ्या इना मानसाचा.
त्या पाठोपाठ वासुदेवाचं एक गाणं झालं.
आभाळ रामाच्या पायी अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
यानंतर आणखी एक गाणं झालं. एका पुरुष कलाकाराने अशीच अप्रतिम अशी लावणी सादर केली आणि आपल्या अदाकारीने सर्वांची मनं जिंकून घेतली.
त्यानंतर एक कोळी गीत झालं, एक देवीचं गाणं सुद्धा झालं,
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. आई.
आदिवासी नृत्य झालं, कोळी गीतही पाठोपाठ होतच होती. आणि त्यानंतर सगळे कलाकार खाली आले आणि सगळ्यांनी आमच्यासोबत डान्स केला. तब्बल एक तास चाललेल्या या कार्यक्रमाने प्रेक्षकांना आपल्या जागेवर खिळवून ठेवले. असा रंगारंग कार्यक्रम पाहून मन हरखून गेलं. आणि आता निघायची वेळ झाली होती. मित्रांनो, तुम्ही सिनेमाचे चाहते असाल, इतिहासाची आवड असेल किंवा फक्त काहीतरी नवीन अनुभवायचं असेल तर एन डी स्टुडिओ कर्जतला एकदा भेट द्या. हा अनुभव तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रोचक प्रवासात. तोपर्यंत नमस्कार.